राम कृष्ण हरी माऊली. आता आपण आलेलो आहे थेट पंढरपुरामध्ये आणि पंढरपुरामधील शिवाजी महाराज चौकामधील हे दिंडी सोहळ्याचे दृश्य अगदी मन मोहून टाकते. आणि हा आहे शिवाजी महाराज चौक. विठ्ठलाचे दर्शन झाल्यानंतर सकाळी चंद्रभागेवर स्नान करून सर्वप्रथम वाड्यावर जिथे आम्ही राहतो तिथे ज्ञानेश्वरीचे पारायण केले जाते आणि हे ज्ञानेश्वरीचे वाचन रोज सकाळी होत असते. आणि ही आहे भाजी मंडई. ह्या मंडईमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या भाज्या अगदी ताज्या टवटवीत मिळतात. पंढरपुरामध्ये येणारे लाखो करोडो वारकरी ह्या मंडईतूनच खरेदी करतात. आता सतत कार्तिकी एकादशीपर्यंत भाजी ने आण करण्याचा हा कार्यक्रम आमचा चालूच असतो. मंडळी, आता आपण पंढरपुरातील ही भाजी मंडई तर बघितली. आता पुढचा व्हिडिओ असेल तो म्हणजे शेगावच्या गजानन महाराजांच्या मठामधला. तर आमचा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. राम कृष्ण हरी.